आपल्या या पंचक्रोशीतील सर्व महिला माता भगिनींच्या आवडीचा खेळ म्हणजे खेळ पैठणीचा. हा आपल्या महाराष्ट्र राज्यातील सुप्रसिद्ध निवेदक आणि त्याचबरोबर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मनापासून सर्वांना बरोबर घेऊन करतात ते असे क्रांतीनाना मळेगावकर यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. जनतेने पुन्हा जर संधी दिली तर निश्चित तुमचा कार्यक्रम या ठिकाणी पुन्हा खेड तालुक्यामध्ये अनेक कार्यक्रम तुमचे झाले, मी जवळून पाहिले, परंतु तुमच्या कार्यक्रमाला निश्चित यश आहे. तुमच्या कार्यक्रमामुळं निश्चित अनेकांना सुद्धा यश येवो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.